शिवनेरी बसची मालवाहू ट्रकला धडक, 26 प्रवासी सुखरूप. मुंबई पुणे महामार्गावर किवळे एक्झिट येथील तीव्र उतारावर वेग नियंत्रित न झाल्याने भरधाव शिवनेरी बसने पुढे जाणाऱ्या मालवाहू ट्रकला जोरदार धडक दिली. यावेळी बसमध्ये 26 प्रवासी होते. सुदैवाने कोणीही जखमी झाले नसून मालवाहू ट्रक तसेच शिवनेरी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बस प्रवाशांना घेऊन ठाणे ते स्वारगेट असा प्रवास करत होती, तर ट्रकमध्ये प्लास्टिक लगद्याचा माल असून हा ट्रक सांगलीच्या दिशेने जात होता. तीव्र उतार असल्याने चालकाला वेगावर नियंत्रण न ठेवता आल्याने अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. Anish Shaikh, Sanwad Marathi live, Maval.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.